तिवसा विधानसभा मतदारसंघात आदर्श आचारसंहिता लागू झाल्यानंतरही अवैधरित्या दारू विक्री व वाहतूक होत असल्याने त्यावर निवडणूक कालावधीत स्थिर निगराणी पथक, फिरते पथक व पोलीस विभागाच्या पथकाकडून तिवसा तालुक्यात विविध ठिकाणी अवैधरित्या होत असलेल्या देशी दारू व गावठी दारू अड्ड्यावर धाड टाकून एकूण 8 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात यश मिळवले, तर चेकपोस्टवर रोकडही जप्त करण्यात आली. 13, 14 व 15 नोव्हेंबर रोजी एकूण 7 ठिकाणी या कारवाया करण्यात आल्या असून त्यामध्ये पहिली कारवाई 13 नोव्हेंबर रोजी संतोषी माता नगर मोझरी येथे करण्यात आली. तेथून 30 पावट्या जप्त करण्यात आल्या. त्यानंतर दुसरी कारवाई 14 नोव्हेंबर रोजी काळागोटा गावात करण्यात आली. तेथून 2 लाख रुपयांचा मुद्देमालासह 600 लिटर गावठी दारू व मोहाचा सडवा व साहित्य जप्त करण्यात आले. त्यानंतर तिसरी कारवाई 14 नोव्हेंबरला कौंडण्यपूर चेकपोस्ट येथे करण्यात आली. तिथून 1,20,000 रुपयांची रोकड जप्त केली. फिरते पथकाने वलगाव टी पॉईंट येथून 11,000 रुपयांची रोकड जप्त केली. 14 नोव्हेंबर रोजी कौंडण्यपूर पथकाने 24 देशी दारूच्या पावट्या जप्त केल्या. 15 नोव्हेंबर रोजी अशोकनगर तिवसा येथे 450 लिटर गावठी दारू व 1000 लिटर मोहाचा सडवा असे एकूण 71,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याच दिवशी रघुनाथपूर येथे 650 लिटर गावठी दारू व 1200 लिटर मोहाचा सडवा व साहित्य असा एकूण 2,15,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर कारवाई निवडणूक निर्णय अधिकारी मिन्नू PM, सहाय्यक निवडणूक अधिकारी मयूर कडसे यांच्या मार्गदर्शनाखाली आचारसंहिता नोडल अधिकारी आशिष नागरे यांच्या नेतृत्वात करण्यात आली. यासाठी कारवाईकरिता कुर्रा पोलीस स्टेशन, तिवसा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक, पोलीस कॉन्स्टेबल, महसूल सहाय्यक आदींचे सहकार्य लाभले. जनसमर्थन न्यूज, तिवसा.